रामकृष्ण हरी. आज आपण संत गोरोबा कुंभार यांचं चरित्र पाहणार आहोत आणि हे चरित्र कुणी सांगितलेलं आहे तर संत नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे. संत नामदेव महाराज म्हणजे आद्य चरित्रकार, आद्य संपादक आपल्या इथले. त्यांनी सर्व संतांची चरित्रे लिहून ठेवली आहेत म्हणून आपल्याला ती सांगता येत आहेत. आपण हे चरित्र कशा पद्धतीने पाहणार आहोत तर संत नामदेव महाराजांचे अभंग आणि त्यावरती निरूपण आणि भावार्थ या प्रकारात पाहणार आहोत. चला तर मग आपण संत नामदेव महाराजांच्या शब्दांमधलं हे चरित्र पाहूया. संत नामदेव महाराज काय म्हणतात? प्रेम अंगी सदा वाचे भगवंत, प्रेमळ तो भक्त कुंभार गोरा, असे घराश्रमी करीत व्यवहार, न पडे विसर विठोबाचा. कालवुनी माती तुडवीत गोरा, आठवीत वरा रखुमाईच्या, प्रेमे अंगी ते झाकुनी नयन, करीत भजन विठोबाचे. तेर या गावी मुक्कामी असलेले संत गोरोबा कुंभार कसे होते तर प्रेम अंगी सदा वाचे भगवंत, विठ्ठलाचा पांडुरंगाचा प्रेमळ असा भक्त होता. घर संसार व्यवस्थित पार पाडीत असलेला हा भक्त होता. न पडे विसर विठोबाचा. आपल्या संसाराच्या नित्यकर्मामध्ये या गोरोबा कुंभारांना कधीही विठ्ठलाचा विसर पडला नाही. काम करता करता सुद्धा ते पांडुरंगाचं नाव घेत असत. कालवुनी माती तुडवीत गोरा, आठवीत वरा रखुमाईच्या, प्रेम अंगी ते झाकून नयन, करीत भजन विठोबाचे. आपल्या कुंभार व्यवसायाला साजेल असं काम करताना, माती तुडवत असताना, माती कालवून तुडवत असताना गोरा कुंभार परमेश्वराचं आठवण करीत होते, नामस्मरण करीत होते, विठोबाचं नामस्मरण करीत होते. अशा प्रसंगी काय घडलं बघा, भगवंताची लीला बघा. तयाची ये कांता आणू गेली जळ, खेळत असे बाळ अंगणात, रांगत लेकरू गेले असे तेथे, तुडविले त्या ते न कळता, तत्क्षणी त्याचा गेला तेव्हा प्राण, घेऊन जीवन आली कांता, पाहती तो चिखलात दिसे रक्तमास, केला तो आक्रोश मोठा तिने. काय झालं बघा, परमेश्वराची लीला बघा, पांडुरंगाची लीला बघा. संत नामदेव महाराजांची पहिली पत्नी संती ही पाणी आणण्यासाठी गेली आणि त्यांचं बाळ जे होतं, लेकरू जे होतं, जे रांगतं लेकरू होतं वर्ष दीड वर्षाचं, ते बाळ अंगणामध्ये खेळत होतं. जिथे गोरोबा कुंभार माती तुडवत होते त्या ठिकाणी हे गेलं आणि त्या चिखलामध्ये खेळता खेळता संत गोरोबा कुंभार यांच्या पायाखाली ते आलं आणि तुडविलं गेलं. आणि तुडवलं गेल्यानंतर लहान लेकरू तुडवल्यानंतर कुठं राहणार ते? तत्क्षणी त्याचा गेला तेव्हा प्राण, घेऊन जीवन आली कांता, पाहती तो चिखलात दिसे रक्तमास, केला तो आक्रोश मोठा तिने. तत्क्षणी त्या बाळाचा प्राण गेला. आणि ज्यावेळेस संत गोरोबा कुंभारांची बायको पाणी घेऊन आली त्यावेळेस तिला त्या चिखलामध्ये रक्तमासाचा सडा दिसला. सगळा प्रकार गोरोबा काकांच्या बायकोच्या लक्षात आला आणि तिने आक्रोश करायला सुरुवात केली. पिटी येले तेव्हा आपुले वदन, जळो हे भजन तुझे आता, डोळे असून या जाहलासी आंधळा, कोठोनी कपाळा पडलासी, कसावासी तरी काही येती दया, कारे बाळराया तुडविले.
अरे भक्तीमध्ये एवढं काय लीन व्हायचं, डोळे असून आंधळा झाला. पिटी येले तेव्हा आपुले वदन, आपले तोंड झोडून घेत तिने त्यांच्या भजन करण्याच्या वृत्तीवरती राग राग करायला सुरुवात केली, टीका करायला सुरुवात केली. डोळे असून सुद्धा आंधळा कसा काय झाला? कसा बासी तरी काही येती दया, कारे बाळ राया तुडविले. ते लहान लेकरू सुद्धा दिसलं नाही तुम्हाला. पायाखाली ते बाळ तुडविलं जात असताना त्याची किंकाळी, त्याचं ओरडणं तुमच्या लक्षात आलं नाही. एवढे कुठे दंग झाले भक्तीमध्ये. विठोबाने कैसे लावियले वेड, नाही मागे पुढे पाहिलेसी. निर्दयाची तुझ लागली संगती, अधर्मी श्रीपती देखियेला. रागाने बेभान झालेल्या संतींनी, गोरोबा काकांच्या बायकोनी तोंडाचा पट्टा चालवायला सुरुवात केली. त्या विठोबाने तुम्हाला हे कसलं वेड लावलेलं आहे, काही मागं पुढं पाहत नाही तुम्ही. त्या तसल्या निर्दय देवाची तुम्हाला संगती लागली. अधर्मी श्रीपती देखियेला. काय तुझा याने केला असे अन्याय, दूर परता होय चांडळा तू. होती लोटोनिया केला तो परता, आग लाव आता विठोबासी. केवढा मोठा अन्याय त्या विठोबाने तुझ्यावरती केला आहे. तुझं लेकरू पायाखाली तुडवून टाकलं त्या भक्तीच्या नादे. आग लाव आता त्या विठोबाला. आता आयुष्यातून त्या विठोबाला लोटून दे, काढून टाक, आग लाव त्या विठोबाला, असं तिने त्यावेळेस छाती पिटून सांगायला सुरुवात केली. ऐकून या शब्द सावध तो झाला, कागे भंग केला भजनास. आपल्या बायकोचा आक्रोश पाहून संत गोरोबा काका सावध झाले. त्यांच्या लक्षात सगळा प्रकार आला आणि त्यांनी तरीही विठोबाचीच बाजू घेतली आणि विठोबाला का बरं माझा भजनाचा भंग केला असं तिला सांगायला सुरुवात केली. जे काही ते कर्म उडवलं त्या बालकाचं आहे असं ते सांगायला लागले. सांग मज ऐसे कोणाचे ते झाले, पुण्यफळा आले लेकुराचे. याजसाठी माझ्या गांजिल्यासे देवा, पाठी लागो तेव्हा मारावया. त्यांनी सांगायला सुरुवात केली, बघ एवढं मोठं पुण्य त्या लेकराचं फळा आलं, ते विठ्ठलाची भक्ती करीत असताना ते बाळ तुडवलं गेले, त्याचं केवढं मोठं पुण्य आहे असं सांगायला सुरुवात केली. आणि यासाठी आणि या गोष्टीसाठी तू माझ्या देवाला बोलायला लागलीस, याचसाठी माझ्या गांजिलेसे देवा पाठी लागे तेव्हा मारावया. संत गोरोबा काका म्हणायला लागले, एवढ्या गोष्टीसाठी तू माझ्या विठोबाला नाव ठेवायला लागली, निर्दयी म्हणायला लागली, त्यांच्यापासून संबंध तोड म्हणायला लागली, थांब आता मारतोच म्हणत त्या बायकोला मारण्यासाठी ते धावायला सुरुवात केली. आणि त्यावेळेस त्यांच्या बायकोने डोकं चालवलं. संतीने काय डोकं चालवलं, बायका बघा योग्य वेळी योग्य डोकं चालवतात. त्यांनी काय डोकं चालवलं, हात बोट मज लावशील आता, आण तुझ सर्वथा विठोबाची. ऐकताची ऐसी ठेवियली काठी, राहिला उगाची गोरा तेव्हा. खबरदार जर मला मारायचा प्रयत्न केला, ती काठी फेकून द्या पहिल्यांदी, तुम्हाला त्या विठोबाची शपथ आहे. आणि विठोबाची शपथ ऐकताच, तिचे ते शब्द ऐकताच संत गोरोबा काका स्तब्ध उभे राहिले. त्यांनी काठी टाकून दिली आणि ते गुपचूप उभे राहिले.
न करीतो काही तयेसी भाषण, वर्जियेली तेणे कांता तेची. विनविते कांता गोरिया लागुनी, न मोडी मी आण विठोबाची. संत गोरोबा काकांनी झाल्या प्रकाराची जिम्मेदारी घेतली, बाळाच्या हत्येची जिम्मेदारी घेतली आणि ते एकदम शांत झाले. त्यांनी आता विरक्त झाले संसारातून, त्या बायकोकडे ते पाहायला सुद्धा तयार नव्हते. म्हणून आता बायकोनी काही काळ जाऊ दिला, दुःख जाऊ दिलं, दुःख शांत झालं बायकोचं. त्यानंतर बायकोनी गोरोबा काकांना विनवायला सुरुवात केली, आता तरी माझ्याशी थोडं बोला, गोड शब्द बोला. न मोडी मी आण विठोबाची. त्यांनी सांगितलं, मी विठ्ठलाची आण, विठ्ठलाची शपथ मोडणार नाही, तू तुझं काही पण पाहून घे. झाली तेव्हा श्रमी वंश बुडविला, विठोबा कोपला मजवरी. मना माझी तेणे केला तो विचार, करावे ते दुसरे लग्न याचे. हे सगळे शब्द ऐकून संती जी होती त्यांची बायको गोरोबा काकांची, ती अतिशय दुःखी झाली, श्रमी झाली. त्यांच्या हाताने तर बाळ मेलं, आपल्या हाताने वंशच बुडवला असा तिला वाटायला लागलं. विठोबा कोपला मजवरी, हा जो कोणी विठोबा आहे संत गोरोबा काकांचा, तो आता माझ्यावर कोपला आहे असं त्यांना वाटायला लागलं. मना माझी तेणे केला तो विचार, करावे दुसरे लग्न याचे. आता याचं दुसरं लग्न लावून देऊ, दुसरी बायको आणून देऊ, म्हणजे निदान वंश तरी चालेल, असा तो विचार संत गोरोबा काकांच्या पत्नीने सुरू केला. कारण शपथ तर काही मोडणार नाही, आपला नवरा आपल्याला माहिती आहे, विठोबाची शपथ घातली आपण, ती शपथ मोडणंच शक्य नाही, म्हणून आपल्याला वंश चालण्याकरता याचं दुसरं लग्न लावावं लागणार आहे असं तिला वाटायला लागलं. मग संत गोरोबा काकाच्या बायकोने काय केलं, बोलविला तिने आपुला तो पिता, सांगितली वार्ता त्याज लागी. कनिष्ठ हे कन्या दे माझ्या भ्रतारा, नको या विचारा पाहू आता. त्यांनी काय केलं, वडिलांना बोलावून घेतलं आणि सगळी झालेली कर्मकहाणी सांगितली आणि वडिलांकडं विनंती करायला सुरुवात केली. तिची लहान बहीण म्हणजे त्यांची लहान मुलगी, वंश चालावा यासाठी मला आपली कन्या द्या, माझी बहीण माझ्या नवऱ्याला द्या, अशी त्यांनी विनवणी आपल्या वडिलांना करायला सुरुवात केली. अवश्य म्हणून या विनविला गोरा, लग्नाची हे त्वरा केली तेव्हा. लग्न झाल्यावरी घाली वो संगळा, दोघीसही पाळा समानाची. संत गोरोबा काकाच्या सासऱ्यांनी म्हणजे संतीच्या वडिलांनी एकच अट जी घातली संत गोरोबा काकांना, ती एवढीच घातली की दोन्ही बहिणींना म्हणजे दोन्ही बायकांना समानतेची वागणूक द्या आणि त्यांना दोघींनाही सुखी करा, असं सांगून त्यांनी दुसरं लग्न, संत गोरोबा काकांचं दुसरं लग्न लावून दिलं. न पाळिता आण तुम्हा विठोबाची, धरा या शब्दाची आठवण. तुम्हाला दोघांना समानतेची वागणूक द्यावं लागेल, तुम्हाला विठोबाची पुन्हा एकदा मी सुद्धा आण घालतो, शपथ घालतो आणि या शब्दाची सतत आठवण ठेवा, दोन्ही बायकांना समानतेची वागणूक द्या, असं त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना परोपरीने विनवायला सुरुवात केली. अवश्य म्हणून या निघाला तो गोरा, आला असे घरा आपुलिया. संत गोरोबा काकांनी काय सांगितलं, अवश्य मी दोघींनाही समानतेने वागवील, मी दोघींमध्ये कुठलाही भेद करणार नाही, आणि असं भाषण करून ते आपल्या घरी आले. कनिष्ठ स्त्रियेसी आले असे न्हाण, न करी भाषण तिसी काही. येऊ म्हणे बाई कैसा हा भ्रतार, करू मी विचार कैसा आता.
संत गोरोबा काकांनी दुसऱ्या बायकोशी सुद्धा बोलणं टाकलं, कारण पहिल्या बायकोशी जसं वागणार तसंच दुसऱ्या बायकोशी वागणार, समानतेची वागणूक, समान वागवणार. शब्दच दिला होता त्यांनी सासऱ्याला. सोबत विठोबाची शपथ घेऊन शब्द दिला होता, विठोबांची शपथ घेऊन, विठोबांची आण घेऊन शपथ दिला होता की दोन्ही बायकांना मी समान वागणूक देईल. त्यांनी समान वागणूक द्यायला सुरुवात केली. दुसरीला सुद्धा हात लावणं, बोलणं त्यांनी टाळलं. पहिली ती कांता विनवी गोरिया ते अंगीकारा इथे स्वामी आता, मामाने ही मज घातली से आण, दोघींचे पाळन समान करा. आता पहिल्या बायकोने संत गोरोबा काकांची विनवणी सुरुवात करायला सुरुवात केली. स्वामी, तुमचं नवीन लग्न झालं, या बायकोला अंगीकारा आता. आता मामानी म्हणजे त्यांच्या सासरीबुवानी ही जी काही आण घातली, दोघांचं पाळन समान करा, ती सुद्धा पाळा. संत गोरोबा काकांनी सांगायला सुरुवात केली, बरी आठवण केली. मामाने ही मज घातली से आण, मला माझ्या सासरीबुवांनी जी शपथ घातली ती मला पक्की ठाऊक आहे, त्यांनी आठवण ठेवायला सांगितली हे पण मला माहिती आहे. दोघींचे पाळन समान करा, दोघींची पाळन, दोघांचे पालन पोषण समान करा असं सांगितलंय. आता संत गोरोबा काका काय म्हणतायत बघा. गेला तरी आता जावो माझा प्राण, न मोडी मी आण विठोबाची. आता जी शपथ घातली तुझ्याशी जसं वागतो तसंच तिच्याशी वागणार, दुसरीशी पण तिला पण मी बोलणार नाही, तिची सुद्धा व्यवहार टाकला मी, ती सुद्धा बायको असून नसल्यासारखी माझी. न मोडी मी आण विठोबाची, मी विठ्ठलाची आणच मोडत नाही, मी विठ्ठलाला दिलेली शपथच मोडत नाही, विठ्ठलाची घेतलेली शपथ अजिबात मोडत नाही. तुला दिली काय किंवा सासरेबुवांना मामाला दिली काय, मी दोघांच्या शपथेचं पालन करेल असं संत गोरोबा काकांनी सांगायला सुरुवात केली. झाल्या दोघी श्रमी कपाळ पिटती, पुरवली पाठी विठोबाने, वंश बुडविला या मेला काळ्याने, जळो थोरपण याचे आता. ही गोष्ट ऐकल्यावरती दोघींना धक्काच बसला. दोघी दुःखी झाल्या, झाल्या दोघी श्रमी. त्यांनी डोकं फोडून घ्यायला सुरुवात केली, कपाळ आपटायला सुरुवात केली. पुरविली पाठी विठोबानी, हा विठोबा पाठीच लागला आपल्या. वंश बुडविला ह्या मेल्या काळ्याने. काय केलं या काळ्याने? काळ्याने म्हणजे विठोबानी वंश बुडवला आमचा. जळो थोरपण याचे आता, याचं सगळं मोठं पण जळून जावं, काही कामाचा नाही हा विठ्ठल. बेडे मेले लोक घेती दरुशन, नसावे भाषण यासी काही, होऊन या श्रमी बिसल्या घरात, काढियेली युक्ती कनिष्ठेने. लोक नुसते वेडे ते दर्शन घेतायत, याचे काहीच खरं नाही या विठ्ठलाचं. दोघी जणी दुःखी होऊन घरात बसल्या, दुःख करीत बसल्या. काढियेली युक्ती कनिष्ठेने. बघा, लहान जे असतं ते नेहमी डोकेबाज असतं. लहान बायकोनी युक्ती काढली, काढियेली युक्ती कनिष्ठेनी. म्हणे बाई आता मोडू याची आण, करील भाषण आपणची. आपण अशी छान युक्ती काढू की हा स्वतःहून याची शपथ मोडल. नवरा काय करील आपला, स्वतःहून त्याची शपथ मोडल आणि स्वतःहून आपल्याशी गोड बोलायला सुरुवात करेल. बघत म्हणे काय युक्ती करते मी आता. निजतो हा जेथे तेथे हो जाऊन, करावे शयन दोघींनी ते. निद्रे माझी उरस्थळी याचे हात ठेवू अवचित आपुलिया.
म्हणजे आता आपण काय करू, हा जिथं जाऊन झोपतो ना त्याच्या डा एका अंगाला तू झोप, एका अंगाला मी झोपते, आणि त्याचे दोन्ही हात आपण आपल्या शरीरावर ठेवून घेऊ, म्हणजे आपोआपच याची शपथ मोडल, कारण त्यांनी बायकोला स्पर्श केला असा त्यांनी विचार केला. मग हा करील सहजची भाषण न लगे सांगणे कोणासी. त्यानंतर आपला नवरा आपल्याशी गोड बोलायला लागल आणि त्याची शपथ मोडून जाईल. दोघींनी तसंच केलं. दोघींनी काय केलं बघा. निद्रे माझी गोरा जाहला तो निमग्न, दोघींनी शयन केले तेथे. उचलो नियाम कर ठेविले शरीरी, नाही देहावरी गोरा तेथे. संत गोरोबा काकांना, संत गोरा कुंभारांना गाढ झोप लागली पाहून दोघी जणी शेजारी शेजारी जाऊन झोपल्या आणि दोघींनी त्यांचे दोन्ही हात दोघींनी एक एक हात घेऊन स्वतःच्या अंगावरती ठेवले. संत गोरोबा काका गाढ झोपलेले होते. झोपेत काय प्रकार झाला त्यांना कळालाच नाही. ज्यावेळेस सावध होऊन पाहिले त्याने अन्याय हाताने केला माझ्या. ज्यावेळेस झोप मोडली, सावध झाले, त्यावेळेस पाहतो तो काय आपला हात बायकोच्या अंगावरती, म्हणजे माझ्या हाताने अन्याय केला, माझ्या हाताने चूक केली, माझ्या हाताने पाप केलं, असं ते असा विचार त्यांच्या मनात यायला लागला. विठोबाची माझ्या मोडियेली आण, टाकावे तोडून हातची. माझ्या विठ्ठलाची घेतलेली शपथ या हातांनी तोडून टाकली, यांनी खूप मोठा अपराध केला, आता या हातांना तोडून टाकणं हाच एकमेव आपल्याकडे पर्याय असं ते म्हणायला लागले. आणि मग काय केलं गोरोबा काकांनी, संत गोरोबांनी काय केलं, घेऊन या शस्त्र तोडियेले कर, आनंदला फार गोरा तेव्हा. काय केलं, शस्त्र हाती घेऊन हाता दोन्ही हातावरती मारायला सुरुवात केली. दोन्ही हात लुळे होऊन पडले त्यांचे, मोडून पडले. घेऊन या शस्त्र तोडियेला कर, हातच तोडून टाकले. आनंदला पार गोरा तेव्हा. आणि आपले हात अशा प्रकारे लुळे पडलेले पाहून संत गोरोबा काकांना उलटा आनंद व्हायला लागला. आनंदाने ते खुश झाले आणि मोठमोठ्याने आनंदाने ओरडत सांगायला सुरुवात केली, माझ्या विठोबाच्या शपथेच्या आड जे हात आले होते मी त्यांना शासित केले, मी त्यांना दंडित केलेले, मी त्यांना शिक्षा दिली, मी त्यांना दंड दिला. समजले तेव्हा लोका त्या सकळा, भक्त हा आगळा देखियेला. कैसाबाई आता करावा विचार, बुडाला संसार सर्वस्व हा. सगळ्या लोकांना ही गोष्ट समजली, हा कसा आगळा वेगळा भक्त आहे ज्यांनी विठ्ठलाची आण जपण्यासाठी स्वतःचे हातच तोडून टाकले. आणि दोन्ही बायकांकडं तर असं झालं, आता आता काय करून काय नाही असं होऊन बसलं दोन्ही बायकांना. कैसाबाई आता करावा विचार, बुडाला संसार सर्वस्व. आपला तर संसारच बुडाला, कुठूनही केलं तर तो विठ्ठल काही आपल्याला जगू देत नाही, आपला संसार त्या विठ्ठलाने बुडवून टाकला. मग आता काय करायचं याच्यावरती दोघींनी खूप विचार केला आणि ठरवलं, आता शरण जाऊ तया पांडुरंगा, करील तो चिंता आमुचिये. सांगू वर्तमान रुक्मिणी जवळी, विनची वनमाळी आम्हा विसी. आपण त्या पांडुरंगाला शरण जाऊ, त्याच्याकडे आपण सगळी गोष्ट सांगू. पहिल्यांदा पांडुरंगाकडे जायचं आणि नंतर काय करायचं, हळूच रुक्मिणी मातेकडे जायचं. कारण एक स्त्री स्त्रीचं दुःख जाणील. एखाद्या वेळेस पांडुरंग आपली व्यथा ऐकून घेणार नाही, आपल्या बाजूने काही राहणार नाही. एखाद्या वेळेस अशी शक्यता आहे की आपल्यावरतीच कोप येईल, तेव्हा आपण रुक्मिणी मातेकडे जाऊ, कारण की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचं दुःख जाणते आणि रुक्मिणी माता शेवटी आपली आई आहे, तिला आपल्याविषयी नक्कीच कळवळा येईल आणि ती आपलं काम करून देऊ शकते, असा या दोघींनी विचार केला. शरणागती हरी नेदीचे अंतर वर्णिताती शास्त्रे मोठी मोठी. शरणागताला परमेश्वर नेहमीच जवळ करतो असे सगळे शास्त्र मोठमोठाले शास्त्र सांगतात, असं ते त्यांनी मनाची समजूत घालायला सुरुवात केली. संत हे गाताती बाई सदोतीत पाहू तो अनंत कैसा असे. सगळे संत त्या विठ्ठलाचं कोड कौतुक करीत असतात, गुण गात असतात. आपला नवरा देखील सतत नामस्मरण करीत असतो. पाहू तरी तो विठ्ठल दिसतो कसा, पाहू तो अनंत कैसा असे, कसा असेल तो विठ्ठल पाहूया तरी खरी. दोघी जणींनी विठोबाचं दर्शन घेतलं, त्याला सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि त्यानंतर त्या गेल्या रुक्मिणी मातेकडे. दोघी तेव्हा गेल्या रुक्मिणी जवळी, विनवली बाळी रुक्मिणी, सांगितला तिसी सकळ वृत्तांत, विनवी हा कांत आम्हाविसी. ऐके लग ऐके लग बाई तुझे तो वचन, समजले पूर्ण आम्हा लागी. माते, आमचं तर काही आमचा नवरा ऐकत नाही, विठ्ठलाच्या नादी लागला आणि पांडुरंग विठ्ठलाने देखील नुसतंच ऐकून घेतलं, आम्हाला काहीच त्यांनी शब्द दिला नाही की आमचा नवरा कसा सुधरल, आमच्या बाजूने कसा होईल, आमचा संसार कसा व्यवस्थित होईल. माते, तुला विनंती आहे, तुमचे वचन पांडुरंग सुद्धा मोडत नाही, विठ्ठल सुद्धा मोडत नाही. तेव्हा तुम्ही विठ्ठलाला सांगा आणि ह्या आमच्या नवऱ्याला देखील सांगा, म्हणजे आमच्या नवऱ्याचे संसारात मन रमेल, थोडं संसारातलं व्यवहार ज्ञान त्यांना समजायला लागेल. करी माते आम्हा एवढा उपकार, न पडे विसर जन्मोजन्मी. एवढा उपकार कर माते रुक्मिणी माते आमच्यावरती, आम्ही जन्मोजन्मी तुझा उपकार विसरणार नाही. करोनी प्रार्थना आल्या त्या आश्रमा, उभा होता नामा कीर्तनासी. रुक्मिणी मातेशी त्यांनी एवढी मोठी प्रार्थना केली. आता रुक्मिणी मातेनी काय लीला केली, रुक्मिणी माता आणि विठ्ठलांनी काय केलं ते पहा. त्या दोघी जणी जिथं नामा कीर्तन करीत होता, संत नामदेव महाराज कीर्तन करीत होते त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी सगळे संत मंडळी, सगळी भक्त मंडळी, स्त्री पुरुष वारकरी सगळे जमा झाले होते. अशा ठिकाणी कीर्तन चाललं होतं संत नामदेव महाराजांचं. आवडीने गोरा करीत श्रवण आणिक सज्जन हरिभक्त. त्यांचं नवरा संत गोरोबा कुंभार आणि सगळे सज्जन हरिभक्त संत नामदेव महाराजांचं जे काही कीर्तन चाललं होतं ते श्रवण करीत होते, ऐकत होते भक्तिभावानी. त्यावेळेस संत नामदेव महाराजांनी काय केलं, संत नामदेव महाराजांची पद्धत होती, वरती हात करायला सांगायचे, पुंडलिक वरदे हारी विठ्ठल. संत नामदेवांनी हात वरती उचलले आणि टाळी पिटायला सुरुवात केली. नामयाने टाळी पिटिली गजरे, गोरियासी कर फुटले ते. संत गोरोबा काकांना हातच नव्हते, त्यांचे लुळे पडलेले हात, त्यांना खूप दुःख वाटले.
परंतु अचानक आश्चर्य घडले. सर्व संतांनी, सर्व भक्तांनी हात वरती केले होते आणि गजर चालला होता, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अचानक संत गोरोबा काकांना देखील कर फुटले, त्यांच्या हातामध्ये शक्ती आली. संत गोरोबा काकांनी देखील आपले हात उंचावले आणि टाळ्या पिटत त्यांनी विठ्ठलाचा गजर सुरू केला. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. त्याच वेळेस आणखी एक आश्चर्य घडलं. रांगत लेकरू आले तया वेळी, मातेच्या जवळी आनंदाने, आलिंगुनी तिणे धरिले हृदयी, झाली विठाबाई कृपावंत. जे चिखलात तुडवलं गेलेलं बाळ होतं, जे चिखलात रक्तमासाचा चिखल होऊन तुडवून मेलेलं जे बाळ होतं ते पुन्हा जिवंत झालं आणि ते रांगत रांगत त्यावेळी त्या मातेच्याकडे रांगत रांगत त्यांची संती पहिली बायको जी होती तिच्याकडे रांगत रांगत ते बाळ आलं आणि आनंदाने तिला धरून उभं राहिलं आणि आलिंगुनी तिने धरिले हृदयी, झाली विठाबाई कृपावंत. तिने आपल्या बाळाला उचलून घेतलं आणि आपल्या अश्रू भरल्या हृदयाने तिने सांगायला सुरुवात केली, झाली विठाबाई कृपावंत, विठ्ठल माझ्यावरती कृपाळू झाला, विठ्ठलाने माझ्या नवऱ्याचे हात देखील आणून दिले, मला लेकरू सुद्धा आणून दिलं, मी जी शपथ घातली होती ती देखील पूर्ण केली विठ्ठलाने, माझ्या वडिलांची शपथ देखील पूर्ण केली. विठ्ठलाची जी आण दिली होती मी आणि माझ्या वडिलांनी, त्या शपथेतून त्यांना मोकळं केलं. अवघा संसार माझा सुखाचा केला, माझ्या संसारामध्ये संपूर्ण सुख आणलं, असं तिने सांगायला सुरुवात केली. आलिंगुनी गोरा बोले मेघश्याम, करी घराश्रम सुखे आता. संत गोरोबांनी काय केलं, ते बाळ उचलून घेतलं मेघश्याम आणि करी घराश्रम सुखे आता. आता सुखी राहा बाई, आता मला घरच्या चिंता सांगायच्या नाहीत. संशयाची जात नको धरू चित्ता, आण तुझ आता माझी असे. माझ्या विठ्ठलावरती पुन्हा संशय घ्यायचा नाही, माझ्या विठ्ठलाला उन्हा दुनं बोलायचं नाही, माझी शपथ आहे, आता माझी शपथ आहे तुला. ऐकोनिया गोरा वर्ते घराश्रमी, लक्ष असे नामी विठोबाच्या. या सगळ्या गोष्टी डोळ्यादेखत घडत असलेल्या पाहून सर्व सज्जन श्रोत्यांच्या संतांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ऐकोनिया गोरा वर्ते घराश्रमी, घरामधल्या संसाराबद्दल संत गोरोबा काका सांगतायत, लक्ष असे नामी विठोबाच्या. संत नामदेव महाराजांचं मात्र लक्ष विठोबांच्या चरणाकडेच होतं. त्यांनीच हा कृपाप्रसाद संत गोरोबा काकांना दिला होता. ऐसिया संतांचे आठविता गुण, जाती हे जळून सर्व दोष. अहो, संतांचं नुसतं चरित्र जरी ऐकलं तरी आपले दोष, आपले सर्व पाप नाहीसे होतील, असं संत नामदेव महाराज सांगतायत. म्हणून आपण संतांचं चरित्र ऐकलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे आणि त्यातून बोध घेतला पाहिजे. संत नामदेव महाराज पुढे सांगतात, नामदेव त्यासी करी विनवणी, ठाव या चरणी तुमचिया, हेची तुम्ही आता मज द्यावे दान, आठवीन गुण वारंवार.
संत नामदेव महाराजांनी सगळ्यांना विनवणी करायला सुरुवात केली. संत गोरोबांना विनवणी करायला सुरुवात केली, त्यांच्या पत्नींना, त्यांच्या बायकोला विनवणी करायला सुरुवात केली. ठाव या चरणी तुमची या, तुमच्या चरणी आम्हाला जागा द्या. साक्षात परमेश्वरांनी तुमच्यावरती कृपादृष्टी केलेली आहे. हेची तुम्ही आता मज द्यावे दान, आठवीन गुण वारंवार. तुम्ही मला एवढंच दान द्या, तुम्ही पण आणि माझा विठ्ठल परम सखा माझा पांडुरंग यांना मी विनंती करतो की मला हेच दान द्या की आठवीन गुण वारंवार. तुम्ही हा जो काही चमत्कार करून दाखवला, तुम्ही हा जो काही आमच्या आयुष्यामध्ये सुखासमाधानाचा वर्षाव केला, त्याचे गुण मी वारंवार आठवीत राहील, एवढीच कृपा माझ्यावरती करा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.